नमस्कार शेतकरी बंधूंनो, माझं नाव सचिन चव्हाण, बापना सीडचा प्रतिनिधी आलेला आहो. आपलं नाव सांगा दादा.
माझं नाव ऋषिकेश सुभाषराव उमाळे, मुक्काम पोस्ट कुरणखेड, तालुका जिल्हा अकोला. हे माझं शेत आहे. याच्यामध्ये आपण बापना सीड्सचे एकशे अकरा नंबरची व्हेरायटी लावलेली आहे. या प्लॉटवर आपण आतापर्यंत एक स्प्रे झालेला आहे. सध्या हे जे प्लॉट आहे हा फ्लॉवरिंग स्टेजला आहे, आपण पाहू शकता. या प्लॉटवर आतापर्यंत कोणत्याही प्रकारची रोगाचा एकदम प्रादुर्भाव आढळलेला नाही आहे व येलो मोझॅक व्हायरसला सुद्धा प्रतिकारक्षम ही व्हेरायटी आहे. या प्लॉटला जवळपास पंचेचाळीस दिवसच्या वर झालेले आहेत, जवळपास पंचेचाळीस सेहेचाळीस दिवस तरी आपण ह्या प्लॉट पाहू शकता. व हे बियाणं आपण शेतात लावण्यासाठी शेतकऱ्यांसाठी उत्कृष्ट असं मानलं जाईल, तरी आपण याचा लाभ घ्यावा.
आपला मोबाईल नंबर सांगा साहेब.
Double eight zero five double two five zero double eight.
ठीक आहे, धन्यवाद साहेब.